आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील मुंजवाड ग्रामपंचायतीने गावातील अतिक्रमणे काढण्याच्या मोहिमेला सात डिसेंबर पासून सुरुवात केली आहे. यामुळे गावातील रस्ते मोकळा श्वास घेणार असल्याची माहिती मुंजवाड गावचे उपसरपंच मोहन शेवाळे तसेच सामाजिक कार्यकर्ते व ग्रामपंचायत सदस्य हरिअण्णा जाधव यांनी दिली. मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील अतिक्रमण हटवण्यात आले. मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे झाल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या बांधकाम हटवण्यात आले आहे. अनेक वर्षापासून गावातील अतिक्रमणांमुळे रस्ते छोटे झाले होते. रस्ते छोटे झाल्यामुळे चारचाकी गाड्यांना निघण्यास अडथळा निर्माण होत होता. याचा विचार करून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अतिक्रमणे काढण्याची मोहीम मुंजवाड गावात सुरू झाली आहे. यातील काही ग्रामस्थांनी आपल्या घरासमोरील अतिक्रमण स्वतःहून अतिक्रमण काढून या मोहिमेला सहकार्य करावे असे आवाहन ग्रामपंचायतीद्वारे करण्यात आले आहे. यावेळी ग्रामपंचायतीचे उपसरपंच मोहन शेवाळे तसेच सामाजिक कार्यकर्ते व ग्रामपंचायत सदस्य हरियाणा जाधव, अंजनाबाई पगारे, संजय जगदाळे, विजय सूर्यवंशी, गणेशप्पा दादा पगारे, राज टेलर, नंदलाल जाधव, मोठा भाऊ सोनवणे, संजय जाधव आदींसह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कायम कटिबद्ध राहू असे आश्वासन ग्रामपंचायतचे सदस्य व सामाजिक कार्यकर्ते हरिअण्णा जाधव यांनी दिले. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल.